कुख्यात सावकार नानासाहेब गायकवाड आणि त्याच्या टोळीविरुद्ध तिसऱ्यांदा मोक्का अंतर्गत पुणे पोलिसांनी कारवाई केली. नानासाहेब गायकवाड, त्याचा मुलगा गणेश गायकवाड व त्यांच्या कुटुंबाविरोधात सुनेने दाखल केलेल्या गुन्ह्यांच्या संबंधित महत्त्वाच्या फाईल्स चोरीला जाण्याचा प्रकार समोर आला आहे. याबाबत सुयोग सुरेश देशमुख, वय वर्ष बत्तीस, राहणार सयाजीराव गायकवाड ग्रुप, औंध यांनी चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हा प्रकार औंधमधील N S G I T पार्कमधील सयाजीराव गायकवाड ग्रुपच्या कार्यालयात रविवारी दुपारी तीन ते सायंकाळी पाच वाजून वीसच्या दरम्यान घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे सयाजीराव गायकवाड ग्रुपच्या कार्यालयात हाऊसकीपिंगचे काम करतात. हे कार्यालय नानासाहेब गायकवाड यांच्या सुनेच्या ताब्यात आहे. नानासाहेब गायकवाड यांच्या सुनेने पती गणेश नानासाहेब गायकवाड व इतरांवर कौटुंबीय छळाची सर्वप्रथम तक्रार दिली होती. त्यानंतर गायकवाड याचे कारनामे एका पाठोपाठ एक समोर आले. नानासाहेब गायकवाड, गणेश गायकवाड व त्याच्या साथीदारांनी गेल्या दहा वर्षात खुनाचा प्रयत्न करणे, दरोडा टाकणे, जीवे मारण्याची धमकी देणे, फसवणूक करण्यासाठी बनावटीकरण करणे, बेकायदेशीररित्या हत्यारे बाळगून दहशत निर्माण करणे अशा प्रकारचे अनेक गुन्हे दाखल केले.